जातात पुढे.
हाय एव्हरीवन, तर आता मी आहे कोल्हापूरच्या भवानी मंडपात, म्हणजेच महालक्ष्मी मंदिर. आणि या आवारात माझ्या मैत्रिणीचं एक फेमस शॉप आहे, ती म्हणजे श्री महालक्ष्मी हँडीक्राफ्ट. तर हे तिथलं एकमेव असं शॉपी आहे जेथे सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या मूर्त्या भेटतील. तर चला आपण पाहूयात मूर्त्या.
साईज करेक्ट आहे.
1 मिनिट.
काय माहिती, फोटो टाइमला नाव नाही.
इधर का असं?
त्यातली सेमी येत आहे, बाकीचं ब्लॅक का दिसतंय? भैयाला कॉल आम्हीच ते भैया तुम्ही उठायची. भैया तर भैया तू मला बाबा किती उभा
जोगता आणि दोन जोगता.
त्याला गळ्यात घालू काय?
तुझ्या आईला इथं पडतंय.
थांबा, आता नवीनच आणणार आहे. परवा 100 रुपये गेले.
जरा भरले ना.
आणणार होतो.
ते आहे ना हो ताई, त्यांचं आहे ना गोल्डन वाले, वरती आहे बघ गोल्डन, ते इथे घेऊन या.
इथे स्वामी समर्थांची एक आकर्षित मूर्ती आहे, ती खूप छान आहे. एकदम अट्रॅक्टिव्ह दिसणारी ही स्वामी समर्थांची मूर्ती. परत विठ्ठल रुक्माई आहे, शिवाजी महाराज आहेत, महालक्ष्मीचे छान छान फोटो पण आहेत.
साईड लाव की ग.
तुम्ही इथे एकदा या आणि तुम्हाला इथे जे काय हवं आहे ते मिळून जाईल.
ही मूर्ती किती लागी?
खूप छान छान मूर्त्या आहेत, छोटेवाले आहेत, मोठेवाले आहेत.
9000.
महालक्ष्मी मंदिरला जर तुम्ही कधी आलात तर या शॉपिंगमध्ये नक्कीच या.
Wow! Wow! Wow!
या शॉपिंगमध्ये कोणी आला असेल किंवा कोणी येत असेल तर लगेच कॉमेंट करा.
उभार की असं का दिसणार नाही मग. महालक्ष्मी फोटो हे.
व्हिडिओ करा.
व्हिडिओ कोणाचा? दुकानाचा?
जायचं नाही.
जाऊया की. तू गेलीस बाहेर बोलून गेलीस ती.
देवाला सोडून आला.
उद्या पोरींनी सोडून वरडून पडली.
मग सोडून 1000 रुपये.
दुकानात
Wow, wow, wow.
काय पाहिजे? 450, 1000.
चला.
आता गौरी गणपतीमध्ये तिनं गौरीचे मुखवटे सुद्धा आणलेले आहेत, एकदम आकर्षित अँड अट्रॅक्टिव्ह आहेत. इथे महालक्ष्मीला कोल्हापूरला येणारे महाराष्ट्रातूनच नाही तर देशातून येणारे लोक इथे या शॉपीला भेट देतात आणि मूर्त्या घेतल्याशिवाय ते जातच नाहीत. इतकं हे फेमस शॉपी आहे.
कसली?
तर आता बघा हे फॉरेनर आलेले आहेत आणि यांनी पण भरपूर असं साहित्य घेतलेलं आहे.
कोणता कलर?
तर
कलर ब्लॅक.
अशी एकच भवानी मंडपातली ही शॉपी आहे, खूप फेमस आहेत आणि तुम्ही जर कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आलात तर नक्कीच भेट द्या. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी.
ते मी सांगतो.